नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणलंय chicken. chicken मी पाव किलो आणलेलं आहे. नेहमी आपण आहे ना वेगळं काहीतरी मुलांना बनवून द्यायचं म्हणून काहीतरी वेगळं करत असतो. तर मैद्याचा प्रकार न करता अगदी घरगुती पद्धतीने मुलांना पौष्टिक, मुलांनाच काय लहानांपासून मोठ्यांपर्यंत पौष्टिक खाता येईल असं काहीतरी बनवतेय. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. ह्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय. इकडे घेतली आहे लसूण घेतली आहे, अद्रकचा एक तुकडा घेतलाय, आल्याचा तुकडा घेतलाय, त्याच्यानंतर 3 ते 4 मिरच्या घेतल्यात. ह्या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत. तर अगोदर आपण अद्रक, लसूण आणि मिरची टेचून घेऊया. आपल्याला आहे ना हे जाडं भरडं टेचून घ्यायचंय, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे अद्रक, लसूण आणि मिरची टेचून झालेलं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. बघा, बघू शकता तुम्ही. एक बाऊल लागणार आहे. त्या बाऊलमध्ये अगोदर अद्रक, लसूण आणि मिरचीचा जो टेचा केलाय तो काढून घेते. त्याचबरोबर थोडीशी हळद, आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला टाकतेय, थोडीशी कोथिंबीर टाकते. मग इथे मी आहे ना दह्याचा वापर केलेला नाहीये, करत नाहीये. तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दह्याचा वापर करू शकताय. तर बघा आपलं हे सारण आहे ना ते एक प्रकारे तयार झाले. त्याच्यात मीठ टाकलेलं नाही, मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकतेय. आणि बघा आता हे बाजूला करते आणि चिकनची तयारी करूया. तर बघा जे chicken घेतलंय ना ते chicken अगोदर कापून घेणार आहे. तर बघा chicken आपल्याला आहे ना जास्त बारीक नाही कापायचे. तर बघा chicken आपलं असं छान कापून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे बाउलमध्ये मिक्स करून घ्यायचंय मसाल्यामध्ये.
तर बघा chicken असं आपल्याला छान मॅरिनेट करत ठेवायचे. chicken मी आहे ना स्वच्छ धुवून घेतलं होतं, कारण काही जे प्रश्न असतात, ताई chicken धुतलं नव्हतं का, तर नाही, chicken स्वच्छ धुवून घेतलं होतं. बघा आता हे छान असं लावून झालेलं आहे. इथे सुद्धा मी बघा तेलाचा वापर किंवा दह्याचा वापर केलेला नाहीये. आता बघा हे मॅरिनेट करण्यासाठी मी 10 मिनिटं बाजूला करून ठेवते. तर बघा इकडे घेतलंय मी तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ आपल्याला जितकं पाहिजे ना तितकं घ्यायचंय. मी कमी प्रमाणात बनवते त्याच्यामुळे 1 वाटी आणि थोडंसं आणखीन पीठ घेणार आहे. म्हणजे बघा जवळजवळ 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे मी तांदळाचं. तर बघा इकडे मी टोप ठेवलाय, त्याच्यामध्ये 2 वाटी पाणी टाकतेय आणि हे पाणी आपल्याला छान उकळवून घ्यायचंय. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचंय. पाणी उकळतानाच थोडंसं तेल टाकायचंय, म्हणजे ज्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये पीठ टाकू त्यावेळेस आपलं पीठ छान असं मऊ होईल. तर बघा पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे. तर जे पीठ घेतलंय ते पीठ मी याच्यात टाकून घेते. पीठ आपल्याला खाली लागून द्यायचं नाहीये, व्यवस्थित असं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचंय. जसं आपण मोदकाला शिजवतो की नाही पीठ, तसंच आपल्याला हे करायचंय. तर बघा आपलं हे पीठ असं छान मिक्स झालेलं आहे. झाकण लावून आपल्याला हे आता एक 3 ते 4 मिनिटासाठी झाकून ठेवायचंय. बघा सेकंड साहित्य आपल्याला लागणार आहे कांद्याची पात. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कांदा घेतलात आपला तरी चालेल. माझ्याकडे कवळी पात मला सापडली म्हणून मी घेतली आहे. त्याच्यानंतर घेतला आहे लसूण. तर बघा लसूण अगोदर आहे ना आपण कापून म्हणजे बारीक करून घ्यायचंय. जर असं वाटत असेल की आपलं लसूण थोडासा जास्त होतोय तर कमी करायचा. कांद्याच्या पातीचे जे कवळे कांदे आहेत तेच कांदे घेते मी अगोदर. तर बघा जे कांदे घेतलेत ना ते बारीक नाही पण असे थोडेसे क्रॉसमध्ये कापून घेते.
बघा, खाणाऱ्याचं आहे ना पोट भरलं पाहिजे पण मन भरलं नाही पाहिजे. पुन्हा पुन्हा पदार्थ हा केला गेला पाहिजे, असा हा पदार्थ छान होतो. तर बघा, जी कांद्याची पात घेतली आहे ना ती सुद्धा अशी कापून घ्यायची आपल्याला. तर बघा, chicken मॅरिनेट करत ठेवलं होतं, ते किती छान मॅरिनेट झालेलं आहे. एक 10 ते 15 मिनिटासाठी मी हे chicken ठेवलं होतं. अगदी थोडंसं तेल टाकते बघा. तर बघा, हा चायनीजचा पदार्थ नाहीये, आपला भारतीय पदार्थच आहे. तेल छान तापल्यानंतर लसूण टाकायचे, त्याच्यानंतर बघा कांदा टाकते. तर बघा, कांदा आणि लसूण आपली साधारण लालसर झालेली आहे. शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला अगदी थोडासा टाकतीये, कारण मी हा पदार्थ अगदी चटपटीत बनवते. अगदी थोडंसं मीठ टाकते, कारण चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि जे chicken घेतलंय ते आता chicken टाकते. मग आपल्याला हे chicken आहे ना 80% शिजवून घ्यायचंय, जास्त नाही शिजवायचंय. बघा, याच्यात फक्त आहे ना थोडंसं पाणी टाकतेय आणि 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला हे chicken शिजवायचंय. chicken शिजायला फार वेळ लागत नाही. बघा, chicken आहे ना आपण थोडंसं शिजत ठेवूया, म्हणजे 3 ते 4 मिनिटं. तर बघा, 80% आपलं chicken शिजलेलं आहे. chicken हे असं छान झालेलं आहे. त्याच्यामध्ये आहे ना कांद्याची पात जी घेतली आहे ती वरून टाकते आणि गॅस बंद करते.
बघा जे पीठ शिजून घेतलं होतं अजूनही गरमच आहे, हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. बघा कुठेही गुठळी नाही झाली पाहिजे, असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपलं हे पीठ असं छान मळून झालेलं आहे, कुठेही गुठळी नाही आहे बघा. आणि जर असं वाटत असेल आपल्या पिठामध्ये गुठळी आहे तर ते व्यवस्थित असं थोडंसं पाणी लावून, गरम पाणी लावून ते मळून घ्यायचं आहे. तर बघा आता हे छान असं मळून झालंय. हे बघा चकलीचा साचा घेतलाय, त्याच्यामध्ये हे जे पीठ आहे ते भरून घेते. आणि बघा तर बघा हे असं मी छान लावून घेतलंय. इकडे बघा मी हळदीची पानं घेतलेत आणि ती छान अशी वाटीच्या आकारामध्ये गोल कापून घेतलेत. मागच्या वेळेला मी तुम्हाला म्हटलं होतं कधी हळदीचं पान किंवा केळीचं पान हे गरम करून घ्यायचं असतं, तर हे छान असं मी गरम करून नंतर ही पानं कापलेली आहेत. बघा पुदिना घेतलाय आणि पुदिना ठेवते पानावर. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं चिली फ्लेक्स टाका. बघा जास्त जाड नाही करायचं आहे आपल्याला, पातळच ठेवायचं आहे. तुम्ही जर ही पानं मोठी घेतली तर छान होईल. मी ही माझ्या कुंडीतली पानं घेतलेली आहेत, त्याच्यामुळे ती पातळ आणि छोटी पानं आहेत. तर बघा आपलं chicken सुद्धा छान थंड झालेलं आहे. बघा मी पीस बारीक केलं नव्हतं, त्याचं कारणच हे होतं. तर आता हे आपल्याला पीस आहेत ना ह्या नूडल्सवर ठेवायचे. बघा तुमच्याकडे जर पानं मोठी असतील ना तर तुम्ही थोडंसं मोठं केलं तर सारण पण आपलं छान असं जास्त बसणार आहे. तर बघा आता आपल्याला हे आहे ना असं छान फोल्ड करायचं आहे. जर फोल्ड नाही करता आलं तर असं जरी आपण स्टीम केलं तरी ते खूप छान लागतं. तर बघा परफेक्ट अगदी फोल्ड झालेलं आहे. माझं हे सारण आणि जी हा पदार्थ आहे ह्या पदार्थाला मला तुम्ही नक्की नाव सुचवा बरं का. तर हे बनवण्यासाठी ना मला थोडंसं पान छोटं पडलं, पण जे आहे त्याच्यात मी हे बनवलं आहे आणि अगदी ते परफेक्ट बनलेलं आहे. तर बघा आपली छान अशी स्टफिंग भरून झालेली आहे, याच्यामध्ये भरायचं आहे. तर बघा आपलं जे chicken आहे आणि जे तांदळाचे नूडल्स तयार केले त्याच्यामध्ये हे असं छान भरून झालेलं आहे आणि हे पॅक करून झाले. इकडे मी स्टीमर गरम करत ठेवलं आहे आणि आता हे स्टीम करायला ठेवते. तर बघा स्टीमर इकडे ठेवला आहे, असे छान आहे. आपण ज्यावेळेस गोड बनवतो त्याला आपण पातोळ्या किंवा आपल्याकडे शेंगा म्हणतात, आमच्याकडे शेंगा म्हणतात. तर ह्या पदार्थाला तुम्ही काय नाव द्याल हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि मी बनवलेल्या recipe तुम्हाला कशा वाटतात, आवडतात का, तर हे आवर्जून कळवा बरं का. आणि हो मित्रांनो, अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे आपल्याला 8 ते 10 मिनिटासाठी छान शिजून द्यायचे. तर बघा 10 मिनिटं झालेली आहेत. आपला जो पदार्थ आहे तो छान तयार झालेला आहे. गॅस बंद करते आणि एक 5 मिनिटं थंड होऊन देते. तर बघा 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तर बघा आपला हा चिकनचा एक नवीन प्रकार, आपण मोमोज खातो बाहेर जाऊन, तर आपण असंच मुलांना आपल्या छान घरी बनवून देऊ शकतो. तर बघा एक छान असं आपण फक्त काढून बघूया. गरम आहे त्याच्यामुळे मला व्यवस्थित हातात पकडता येत नाहीये. तर बघा किती सुंदर झालेलं आहे. तर मित्रांनो ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. आणि हो, एक लाईक द्यायला विसरू नका बरं का. Thank you. आपली डिश तयार झाली आहे आणि लेक चटणीसोबत खाऊन दाखवणार आहे, खोलून दाखवतेय.
चटणीसोबत
तर बघा आपलं असं छान तयार झालेलं आहे. लेकीने हळदीच्या पानातून काढलेलं आहे. आता टेस्ट करून सांगेल.
नॉर्मल मस्त आहे.
हळदीच्या पानाची चव पुन्हा आतमध्ये गेली. मस्त आहे, खरंच मस्त आहे. chicken आणि पीठ मस्त परफेक्ट शिजलेलं आहे, झणझणीत पण झाले मस्त. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही recipe, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मम्मीला सपोर्ट करा आणि घरी बनवून बघा आणि सांगा कमेंट करून की कशी झाली आहे. Thank you.